नॅशनल असोसिएशन फॉर द ब्लाइंड nab शाखा सोलापूरच्या सर्व विभागांचा वार्षिक स्नेहसंमेलन 2025-26 हा नॅब संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री प्रकाश येलगुलवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम दिनांक 10 डिसेंबर 2025 रोजी जल्लोषात पार पडला. विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी सजलेले वातावरण आणि विद्यार्थ्यांच्या कला प्रदर्शनाने संपूर्ण परिसर रंगून गेला होता. स्नेहसंमेलनाचे अध्यक्षस्थान नॅब संस्थेच्या उपाध्यक्षा सौ अनुगीता पवार यांनी भूषविले, तर प्रमुख पाहुणे म्हणून उपायुक्त गुन्हे शाखा सोलापूरचे डॉक्टर अश्विनी पाटील व जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी श्री मनोज राऊत हे उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते मातोश्री चंद्रभागाबाई एलगुलवार आणि डॉक्टर हेलन केलर यांच्या प्रतिमेस पुष्पांजली अर्पण करून तसेच दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. कार्यक्रमाला नॅब संस्थेचे सेक्रेटरी श्री शशीभूषण येलगुलवार सर, स्नेह संमेलनाच्या कार्याध्यक्षा सौ सीमाताई येलगुलवार मॅडम, तसेच नॅब संस्थेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये उपाध्यक्ष श्री अंकुश कदम, किशोर देशपांडे, ममता मुकबधीरचे माजी मुख्याध्यापिका सौ माधुरी शिंगाडे मॅडम व चंद्रभागाबाई एलगुलवार, प्रशालेचे माजी प्राचार्य नरसिंह आसादे सर व विभाग प्रमुखामध्ये श्री रामचंद्र कुलकर्णी, डॉक्टर हनुमंत नारायणकर, संतोष माशाळे, श्रीमती गुंडे मॅडम, सौरभ शिंगाडे, विशाल शिंदे, बंडोपंत पाटील, प्राध्यापक ज्योतिबा काटे सर आदी मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक कार्याध्यक्षा सौ सीमाताई येलगुलवार मॅडम यांनी केले, तर मनमोहक सूत्रसंचालनाची जबाबदारी खंडू शिंदे सर यांनी समर्थपणे पार पाडली.